Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून पुन्हा तापलाय. सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीनं यासाठी पुढाकार घेत महापालिका प्रशासनाला धारेवर धरलंय. आज अतिरिक्त आयुक्त आणि कृती समिती यांच्यात पुन्हा बैठक झाली. त्यामध्ये 2 MIDCसह 18 गावांचा समावेश असणाऱ्या हद्दवाढ प्रस्तावाचा प्रशासनानं राज्य शासनाकडे पाठपुरावा का केला नाही, तसंच या प्रकरणी प्रशासनावर कोणाचा राजकीय दबाव आहे का, असा सवाल करत आज कृती समितीनं महापालिका प्रशासनाला धारेवर धरलं. त्याबरोबरच 11 फेब्रुवारीपर्यंत महापालिकेनं आपली भूमिका जाहीर करावी असा अल्टिमेटमही कृती समितीनं दिला आहे. सन 1972मध्ये Kolhapur महापालिकेची स्थापना झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत एकदाही महापालिकेची हद्दवाढ झालेली नाही. हद्दवाढ होण्यासंबंधी सातत्यानं मागणी होतीये, मात्र स्थानिक पातळीवरील राजकारण आणि महापालिकेत समाविष्ट होणाऱ्या संभाव्य गावांचा विरोध यातून हद्दवाढीचा तिढा कायम आहे. सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समिती सातत्यानं हद्दवाढीसंबंधी संघर्षाची भूमिका घेत आहे, मात्र कृती समितीला यात यश आलेलं नाही. गेल्याच आठवड्यात कृती समितीनं प्रशासनाबरोबर हद्दवाढीसंबंधी चर्चा केली होती. त्यामध्ये नगररचना विभागाचे अधिकारीही सहभागी झाले होते. आज पुन्हा कृती समितीनं Kolhapur महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि शासनाला सादर केलेल्या हद्दवाढीच्या प्रस्तावाचा पाठपुरावा करण्याची सूचना केली. त्याचबरोबर गेल्या 3 वर्षाहून अधिक काळ महापालिकेवर प्रशासक राज असतानाही हद्दवाढीच्या प्रयत्नांना गती का देण्यात आली नाही, असे सवाल कृती समितीनं विचारत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. याच बैठकीत कोणी कोणत्या मुद्द्यावर बोलावं यावरूनही कृती समिती सदस्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळं काही काळ बैठकीतील वातावरण तणावपूर्ण बनलं. यावेळी झालेल्या चर्चेत बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, बाबा पार्टे, सचिन चव्हाण, रुपाराणी निकम, महेश जाधव, किशोर घाटगे यांच्यासह अन्य सदस्यांनी भाग घेतला.